श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. मैत्रिणींनो, तुमच्या मुलांवरून होळीच्या दिवशी ओवाळून टाका ही एक वस्तू. मुलांवरची सर्व संकटे दूर होऊन त्यांची प्रगती होईल. तसेच त्यांच्या आयुष्यातील अडचणी, काही समस्या असतील तर त्या सर्व दूर होतील व अतिशय प्रगती होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे ते मी आज या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. परंतु ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, होळी हा सण उद्या रविवारी आहे, त्यामुळे सर्वांच्या सुट्टीचा दिवस देखील आहे. या शुभ दिवशी तुमच्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि फरक नक्की बघा. उद्या रविवार आहे, त्या दिवशी आहे होळी, तर सोमवारी धुलिवंदन आहे. मैत्रिणींनो, होळी हा सण मराठी महिन्यातील वर्षातील सर्वात शेवटचा सण असतो व तो अतिशय मोठा व पवित्र असा सण मानला जातो. त्यामुळे जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी अगदी कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. ही एक वस्तू आणून ठेवायची आहे व ती वस्तू मुलांवरून तुम्हाला ओवाळायची आहे. मुलं मोठी असतील किंवा लहान असतील तरी हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर अगदी लहान बाळ असेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता. हो, परंतु यासाठी मुलं तुमच्या जवळ हवीत, लांब असतील तर हा उपाय करू शकत नाही. रात्री होळी पेटण्याआधी तुम्हाला ही वस्तू ओवाळायची आहे. तर ती वस्तू जी आहे ती म्हणजे काळे तीळ. हो मैत्रिणींनो, थोडे काळे तीळ घ्यायचे आहेत व ते तीळ तुमच्या उजव्या हातात मुठभर असे काळे तीळ घ्यायचे आहेत, अगदी मुठभरच घ्यायचे आहेत आणि मुलांना जमिनीवर बसवायचं आहे. त्याचबरोबर अगदी तुम्हाला दोन मुले असतील तरी पहिल्या मुलावरून हे तीळ ओवाळायचे आहे व नंतर तेच तीळ दुसऱ्या मुलावरून ओवाळायचे आहे. नंतर ते तीळ कागदात बांधून होळी पेटल्यावर त्या अग्नीत टाकायचे आहे. त्यामुळे मुलांवरील सर्व अडचणी, संकटे, दरिद्री, गरिबी दूर होईल. त्याचबरोबर त्यांची प्रगती होईल, रक्षण देखील होईल. परंतु हा उपाय अगदी श्रद्धेने करायचा आहे. हा दिवस वर्षातून फक्त एकदाच येत असतो.
तसेच हा उपाय आईने किंवा वडिलांनी केला तरी चालणार आहे. फक्त उपाय नक्की करा, लाभ नक्की होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व माहिती आवडली असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.